ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
मी डॉक्टर वैशाली मोसेकर, पूर्वा ज्येष्ठ नागरिक संघाची सचिव म्हणून गेली 15 वर्ष काम करते आहे. पण आमच्या इथे जे डॉल्बी सिस्टीम आणि जे वाद्य वाजत असतात त्याचा त्रास ज्येष्ठांना इतका होतो की सभेच्या वेळेला सुद्धा काही प्रमुख पाहुणे बोलवलेले असतात, त्यांचे सुद्धा वाक्य शब्द ऐकायला येत नाहीत. तर अशासाठी त्यावरती थोडंसं नियंत्रण आलं तर बरं पडेल थोडं.
त्याचे परिणाम सांगा.
त्याच्यामुळं बाकी लोकांना, आता वृद्ध लोकांना सांगायचे झाले तर कानाचे परिणाम, डोळ्यांना ते मोठं ध्वनी प्रदूषण आणि काय तुमचं लाईटच्या सिस्टीममुळं डोळ्यावरती परिणाम होतो, कानाचे विकार झालेले आहेत आणि आपोआपच हृदयावरती, हृदयविक असतं ह्या लोकांचं, त्यावरती ताण येतो आणि त्यामुळं काही वेळेला अपघात घडू शकतो.
कानाचे विकार झाले.
तर अशा वेळेला थोडंसं नियंत्रण आलं तर ह्या लोकांचं आरोग्य आणि स्थैर्य सुधारेल असं मला वाटतं.
विश्वासराव देशमुख, शाहूनगर ज्येष्ठ नागरिक संघ शाहूनगर सचिव म्हणून काम पाहतो. आता जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे, डॉल्बी आणि हे जर सिस्टीम ही पूर्णपणे बंद व्हावी. आपल्या पंढरपूर पायी वारी दिंडीचं संपूर्ण जगात कौतुक होतं आहे आणि इथे त्याच पद्धतीनं व्हावं. आध्यात्मिक धार्मिक गाणी लावली जावीत आणि तसेच देखावे पण सादर केले जावेत. आणि हे जे आत्ता काय चाललं आहे डॉल्बीचं ते पूर्णपणे बंद व्हावं. त्याच्यामुळं डोळ्यांना, हृदयाला आणि मेंदूला सर्वच त्रास होतो. आपल्या पाठीमागं सिटी पोस्टाजवळ एक वयस्कर व्यक्तीसुद्धा मामा गेलेले आहेत आणि तिथली भिंत पण पडलेली आहे. बऱ्याच जुन्या घरांच्या भिंती पडतायत. घरात आपण जर थांबलो तर तिथंसुद्धा जरी लांब डॉल्बी असला तरी हादरतं सगळं. तर हे पूर्णपणे डॉल्बी बंद केला जावा अशी आमच्या साताऱ्यातल्या सर्व ज्येष्ठ नागरिक संघांची विनंती आहे आणि सर्वांच्या मार्फत आम्ही आत्ता निवेदन साहेबांना दिलेलं आहे. हां, नाही नाही, मर्यादा नाही, पूर्णपणे बंदच पाहिजे. मर्यादा कशासाठी मर्यादा?
मी डॉक्टर कर्मवीर मार्तंडराव सूर्यवंशी चाचा फाउंडेशन या संस्थेचे जबाबदार पदाधिकारी या नात्याने मी बोलत आहे. सध्याचा जो उत्सव साजरा होतो तो एक प्रकारचा विध्वंस करणाऱ्यासारखाच आहे. होणारा उत्सव हा सात्विक, आनंदमय आणि सुंदर अशा स्वरूपात साजरा व्हावा. आज जे डॉल्बीचा लेझरचं जे वापर ह्याच्यात मिरवणुकीमध्ये होतो त्याचा दुष्परिणाम सगळ्यांच्याच आरोग्यावर होतो. बऱ्याच घटना, मी स्वतः डॉक्टर आहे आणि आमच्या वैद्यकीय क्षेत्रात बऱ्याच कान नाक च्या डॉक्टरांकडे किंवा डोळ्याच्या डॉक्टरांकडे अशा पेशंट केसेस गेल्या वर्षी नोट केलेल्या आहेत बऱ्याचशा, आणि ते परमनंट डॅमेज झालेले डोळ्याचे काही पेशंट आले आहेत, कानाचंही परमनंट डॅमेज झालेलं, बधिरपणा आलेला आहे, कमी ऐकू येणं, दृष्टी कमी होणं, दृष्टी नाहीशी होणं आणि मोठ्या आवाजात डॉल्बी असल्यामुळे हृदयावर त्याचा ताण पडतो आणि हार्ट अटॅकनं बरेचसे, आताच एका भगिनीनं स्वतः त्यांच्या घरातले एक व्यक्ती हार्ट अटॅकनं गेलेले, अशा कित्येक उदाहरणं झालेले आहेत. तर हे डॉल्बी लेझर याचा वापर बंदच व्हायला पाहिजे. पारंपरिक, सात्विक आणि उत्साहात आणि संस्काररित्या असा प्रत्येक आपलं सण समारंभ साजरे होणं फार गरजेचं आहे आणि त्या सणांचे, मिरवणुकीचे पावित्र्य राखणं फार गरजेचे आहे. एवढं माझं आहे. आणि ह्या निर्णय शासकीय यंत्रणेनं आणि सामाजिक कार्य जे आहेत आमदार, जे राजकीय नेते यांनी प्रकर्षाने आवर्जून घ्यावा ही आमची सगळ्यांची नम्र विनंती आहे.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आत्ताच आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की डॉल्बीमुळं बऱ्याच आता सातारा आपलं हे वृद्ध लोकांचं, रिटायर लोकांचं निवासस्थान झालेलं आहे. तरी डॉल्बीमुळं आणि डॉल्बीच्या कर्कश आवाजामुळं वृद्धांना फार त्रास होतो, त्यांच्या मेंदूवर परिणाम होतो आणि कानावर परिणाम होतो. तरी ते डॉल्बीचं प्रस्थ कंप्लीट बंद करावं यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. तर त्याच्यावर कारवाई व्हावी एवढीच आमची सर्व ज्येष्ठ नागरिक संघाची विनंती आहे.
बोल. मी कोडोली रहिवासी. आमच्या इथे ना प्रचंड डॉल्बीचा प्रकार एवढा वाढला आहे ना की एक नाही नाहीतर चार चार असे डॉल्बी वाजवतात आणि आहे ना त्यांच्यामुळे पोरांना त्रास, म्हाताऱ्या माणसांना त्रास. आमच्या घरात दोन पेशंट आहे, हार्ट पेशंट, आणि चार पोरं आहे ती. त्याच्यामुळे एवढा खूप त्रास झाला आहे आणि मागच्या वर्षी दोन पोरं एक्सपायर झाले त्याच्यामुळे. तर हे लवकरात लवकर बंद करावे ही विनंती आहे माझी.